हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
तर बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की 4 ते 5 योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांना मिळणार आणि ते कोणकोणत्या योजना मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला म्हणण्यात येत होतं की सरांपासून माहिती घ्या. तर सर, शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर तुम्ही.
नक्कीच आपण पाहतोय शेतकऱ्यांना आपण 5 योजनेचे पैसे, कोणकोणत्या योजनेचे पैसे आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि त्याची डिटेल माहिती आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. हो,
त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब कराल तर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यामुळे सर तुमचे प्रश्न विचारा, मी तुमचे उत्तर देत राहील.
बरोबर. तर सर, सर्वात जे प्रथम योजना आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8व्या हप्त्याबद्दल, त्याबद्दल माहिती द्यावी सर सर्वात प्रथम.
हां, आपण पाहतोय नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. आतापर्यंत नमो शेतकरीचे 7 हप्ते राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत आणि नुकताच PM किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. पण शेतकऱ्यांना वाटत होतं की PM किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर नमोचा हप्ता येईल, पण तो आला नाही.
हो,
मग आता नमोचा 8वा हप्ता कधी येणार?
बरोबर.
तर या संदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ही आहे की आता नमोचा हप्ता लवकरच येणार आहे. या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत येणार आहे. तारीख काय कन्फर्म झाली नाही, परंतु नमो शेतकरीसाठी दुसरी एक महत्त्वाची बातमी आहे की 6 लाख शेतकरी याच्यासाठी अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेचं कारण सरकारने काय सांगितलंय, तर त्याचं अपात्रतेचं कारण सांगितलंय काही बोगस लाभार्थी आहेत त्यांना राज्य सरकारने अपात्र केलेले आहेत आणि काही 2.5 लाख शेतकरी असे आहेत की एका कुटुंबामध्ये 2 लाभ घेतात, पती किंवा पत्नी असे 2 लाभ घेत असेल तर पती किंवा पत्नीपैकी एकाला अपात्र केलेला आहे. मग असे 6 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी अपात्र केलेला आहेत आणि नमोचा 8वा हप्ता फक्त राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि तो याच डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे.
हो.
तो 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे आणि या 90,41,241 शेतकऱ्यांना नमोच्या 8व्या हप्त्यासाठी 1850 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. राज्य सरकार आता येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये, आता कारण की निवडणुकांचा निकाल आज उद्या 2 दिवस म्हणजे निवडणुकांची आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहिता सुरू संपल्यावर नमोच्या 8व्या हप्त्याचा वाटपाचा जो निधी आहे राज्य सरकार एका GRच्या माध्यमातून मंजूर करेल आणि तो निधी मंजूर केल्यावर नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होईल.
हो, बरोबर.
तारीख कन्फर्म झाल्यावर कृषी विभाग आपल्याला सांगेल आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न करू सर.
बरोबर. आणि सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे पीक विमा संदर्भात. तर पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आणि काही कामे करावी लागणार का?
हा, नक्कीच आपण पाहतो यंदाचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकटचा मंजूर झालेला आहे आणि सध्या जे पीक विमा वाटपाचे जे अपडेट आहे तर ते आपण पाहतोय 15 डिसेंबरपर्यंत संपूर्ण जिल्ह्यांचे अहवाल आता प्राप्त झालेले आहेत. संपूर्ण प्रशासनाच्या माध्यमातून अहवाल जे कापणीचे अहवाल जे होते, कापणीचे म्हणजे कापणीच्या अंतर्गत पोस्ट हार्वेस्टच्या अंतर्गत आणि संपूर्ण अहवाल जे आहेत ते आता आलेले आहेत. आता हे विमा कंपनीला जितक्या लवकर अहवाल जातील तितक्या लवकर हा पीक विमा वाटप होईल. परंतु अहवाल म्हणजे काय असतो की तुमचा मागच्या 5 वर्षातलं उत्पादन आणि यंदाचं उत्पादन, मागच्या 5 वर्षातलं सर्वात जास्त उत्पादन आणि यंदाच्या उत्पादनामध्ये झालेली घट आता ती उत्पादनामध्ये किती घट आहे तर त्याचं कॅल्क्युलेशन करून शेतकऱ्यांचा क्लेम ठरत असतो आणि त्याच बेसवर यंदाचा पीक विमा भेटणार आहे.
बरोबर.
सरसकट जरी मंजूर झाला तरी तुमचं अंतिम आणेवारी बघितली जाईल, तुमचा क्लेमचा कॅल्क्युलेशन ठरवलं जाईल आणि त्यानुसार तुमची अमाऊंट ठरवली जाईल. त्याचं कॅल्क्युलेशन आता विमा कंपनीला गेल्यावर विमा कंपनी 10 ते 15 दिवसामध्ये कॅल्क्युलेशन करेल आणि नंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्राच्या माध्यमातून जोपर्यंत विमा कंपनीला या हिस्सा अनुदान मिळत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होत नाही. परंतु एक आपण पाहायला गेलं तर जानेवारी महिन्यापासून या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं, कारण की हे अहवाल विमा कंपनीला गेल्यावर पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये पीक विम्याचं वितरण वाटप होणं, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं हे अपेक्षित असतं. त्यामुळे हे पीक विमा वितरण होऊ शकतं. आणि यंदाचा पीक विमा जो आहे सरसकट मंजूर झालेला आहे. यंदा 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमीत कमी 5,000 कोटीचा पीक विमा वाटप होऊ शकतो. आणि सरसकट म्हणजे याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असेल किंवा नसेल तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. आता पीक विमा कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार हे तर सरकारच सांगू शकते, कारण की अद्यापर्यंत राज्य सरकारनं <clears throat> आणि केंद्र सरकारने हिस्सा अनुदान वाटप केलं नाही.
बरोबर.
परंतु अशी अपेक्षा आहे की राज्यातल्या 34ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा पीक विम्याचं वितरण होणार आहे, कारण की काही जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवले, परंतु राज्यामध्ये असा कोणताच जिल्हा नाही की ज्याच्यामध्ये 34% पेक्षा कमी नुकसान आहे. त्यामुळे 34% नुकसान असेल जिल्ह्यामध्ये जर 17,500 रुपयाचा क्लेम बनतो तर त्यानुसार वितरण होणार आहे सर.
हो. बरोबर. आणि सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून तिसरा जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे 31,628 कोटीचा जो पॅकेज आहे त्याचा आम्हाला निधी मिळाला नाही. म्हणजे त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना हा निधी मिळाला परंतु आम्हाला मिळाला नाही, तर त्याबाबत काय सांगणार सर?
हा, नक्कीच आपण पाहतोय हे 7 दिवसाचं जरी राज्याचं हे हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण पाहतोय या 7 दिवसाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून यावरून उत्तर देण्यात आलेलं आहे.
हो.
एकंदरीत आपण पाहतोय 75,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या राज्य सरकारने या हिवाळी अधिवेशनामध्ये सादर केल्या आणि त्या 45,000 कोटींच्या पॅकेजमध्ये आपण जर पाहायला गेलं तर 20,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या ज्या आहेत अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठीच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. आता त्या 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्यापैकी 14,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत अशी माहिती अजित पवारांनी दिली त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि अजूनही 6,000 ते 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत आणि ते 6,000 ते 6,500 कोटी रुपये 22-23 डिसेंबर नंतर वाटप होतील, कारण की सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि ही आचारसंहिता संपल्यावर 22-23 डिसेंबर नंतर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना हे पॅकेजचे पैसे आले नाहीत तर त्यांना वाटप होणार आहे.
हो.
कुणाला रब्बीचं अनुदान भेटलेलं नाहीये, पेरणीचं अनुदान भेटलेलं नाही, कुणाला आपण पाहायला गेलं तर NDRFच्या निकषानुसार जे सरकारने 8,500 रुपये मंजूर केले होते ते भेटले नाहीत आणि कुणाला जे अतिरिक्त 10,000 रुपये वाढीव सरकारने मदत जाहीर केली होती तर ते कुणाला ते पैसे भेटले नाहीत.
हो. बरोबर.
किंवा एकंदरीत जे शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नव्हता तर त्यांनी KYC केली नाही, मग अशा KYC न केल्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे पैसे थकलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्यावी. KYC केल्याशिवाय हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाही.
बरोबर.
आणि अशा ज्या शेतकऱ्यांनी KYC केली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही अशा शेतकऱ्यांचे पैसे पेंडिंग आहेत आणि आता त्यांचे पैसे डिसेंबरच्या आता या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती स्वतः सरकारने दिलेली आहे.
बरोबर सर. आणि सर, चौथा जो प्रश्न आहे तो म्हणजे रब्बी अनुदान. रब्बी अनुदान आतापर्यंत बी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आलं नाही, तर त्यांना कोणते कामे करावे लागेल का?
हा नक्कीच आपण पाहतो 31,628 कोटीच्या पॅकेजपैकी राज्य सरकारने रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना जाहीर केलं होतं अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना.
बरोबर.
आणि तर ज्याच्यामध्ये आपण पाहायला गेलं तर रब्बीचं अनुदान 9,300 कोटींचं राज्य सरकारने जाहीर केलं होतं.
हो.
त्याच्या याद्यासुद्धा फार्मर ID प्रमाणे प्रसिद्ध किंवा जाहीर केल्या होत्या.
हो.
पण ज्याच्यामध्ये ज्यांच्याकडे ऑलरेडी फार्मर ID होता त्यांचे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले होते. जवळपास 94 लाख शेतकऱ्यांना हा रब्बीच्या अनुदानाचा लाभ भेटला होता. परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांकडे फार्मर ID नव्हते. मग त्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून KYC करण्याचं आवाहन केलं होतं, परंतु तरी देखील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी KYC केली नव्हती. मग ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही KYC केली नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत.
बरोबर.
पण लवकरात लवकर KYC जितके KYC करतील शेतकरी तर जितक्या लवकर त्यांच्या खात्यामध्ये अनुदान येईल. मग ते तर येईलच, परंतु ज्यांचे सगळं ओके आहे तरी देखील सुद्धा अनुदान राज्य सरकारने काय जाहीर केलं होतं की हेक्टरी रब्बी पेरणीसाठी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 30,000 रुपये असं राज्य सरकारनं जाहीर केलं होतं.
बरोबर.
परंतु शेतकरी म्हणत आहे की सर हेक्टरी 10,000 रुपये सरकारनं जाहीर केलं तर आम्हाला हेक्टरी 5,000 आले म्हणजे 50% रक्कम आली, मग उर्वरित आमची रक्कम कधी येणार? तर त्यांची अशी जर कमी आलेली असेल रक्कम आणि त्यांची उर्वरित रक्कम सरकारकडे बाकी असेल ही रब्बी अनुदानाची, तर या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे पैसे येऊ शकतात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.
हां हां.
आणि एकंदरीत पाहायला गेलं तर हे रब्बीचं अनुदान ची ज्या शेतकऱ्यांनी KYC केली नाही तर त्यांनी आपला VK number घेऊन KYC करावी.
तर धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की सर, धन्यवाद.